नारळ घ्या नारळ, स्वस्तात मस्त बघायला पाण्याचा नारळ आहे. चला चला लवकर, असे नारळ पुन्हा तुम्हाला भेटणार नाही तर. नारळ घ्या नारळ.
गुडे कशाला बसलीस इथं?
जेवाय बसले इथं, जेवायचं का तुला पण?
नग बाय, मी कुठं पण नाही जेवाय बसत. झाडलेलं पण दिसत नाही तर बसले असते.
अगे भवानी, अगं तू काय इडी बिडी आहेस का? मी इथं नारळ ही काय बसले दिसाना होय तुला?
मी कवा म्हणलं तुला तू भीक मागाय बसलीस? मी तुझ्याकडे नारळ घ्यायला आले. नारळ दिसलंस म्हणून तर आले ना. केवढ्याला आहे नारळ?
दहाला एक, पंधराला दोन.
लय महाग लावली, जरा कमी कर की.
नाही नाही, इथं काय कमी जास्त होत नाही नारळामध्ये.
धर पैशाने दी एक नारळ.
धर बघ, लय पाण्याचं आहे.
हम्म माऊ असा धंदा करीत राहा, लय धंदा होईल तुझा.
हो हो, तुझ्यासारखे असे येडे माणसं भेटल्यावर धंदाच धंदा होईल माझा. नारळ घ्या नारळ, पाण्याचा नारळ.
ए माऊ, केवढ्याला दिला नारळ?
अगं नवऱ्यावर नाही, पैशावर हाय नारळ.
अगं भवाने, नवरा नाही म्हणलं, केवढ्याला दिलाय नारळ म्हणलं, केवढ्याला?
असं होय, मला वाटलं नवऱ्यालाच म्हणलीस काय की. हम्म, दहाला एक आणि पंधराला दोन.
अबो बाबा, असं असतंय व्हय, वीस रुपयाला दोन दिकी.
हा, तुला वीस रुपयाला नारळ देऊन काय माझ्या घरावर जाळ करून घेऊ का?
ही तर लय आडमुठी दिसायला लागली, बिसलरी काय लावणीच करायला लागली.
अगं माझ्या एका नारळामध्ये एक बिसलरी पाणी निघत या.
असं आहे का? मग मला तर तुझ्यापाशी बसूनच नारळ घ्यावं लागते.
बसून घे, नाही तर इथं माझ्या पुढे लोटांगण घे, तरी पण मी तुला वीस रुपयाला दोन नारळ देणार नाही बाई, पंधरा रुपयालाच आहे दोन नारळ.
अगं दिकी, तेवढंच तुला पुण्य लागन.
मी काय इथं पुण्य करायला नाही बसले, नारळ विकायला बसले. घ्यायचं असलं घे, नाही तर निघ इथून.
कुठं फिडशील ग एवढं पाप? वीस रुपयाला दोन नारळ द्या ना गेलीस.
मावा, नारळ कितीला दिलं?
दहाला एक, पंधराला दोन.
मी तुझे तीन नारळ घेतो, मला पाच रुपये द्यायला लागतील तीन नारळ.
होय, देऊ का ह्याला पाच रुपये तीन नारळ परवडेल का मला?
हो हो, लय परवडन. कुठल्या दुष्काळात जन्मली होती काय माहिती, हिशोब तर काय कळत नाही, नारळ विकायला बसली.
ह्या बघ, ही तीन नारळ घे, लय पाण्याची आहेत.
मी तीन नारळ घेतो, पण ह्यातलं एक बी खराब निघलं ना तुला मला चार नारळ द्यावं लागतील.
बरं बरं देते की, धर दे पाच रुपये.
अगं दिकी बाई, मला वीस रुपये दोन नारळ.
ए गबस आहे काय, इडी बिडी झालीच का ग? वीस रुपये दोन नारळ मी नसते देत. घ्यायचं असलं दहाला एक आणि पंधराला दोन घे. बघ ही पोरगा किती हुशार आहे, पाच रुपयामध्ये तीन नारळ नेलं या.
ए, ही एक नारळ खराब आहे.
हा कुठे खराब दाखव. माय कसलं परवडलं होतं मला, पाच रुपयामध्ये तीन नारळ जात होते. कशाला खराब निघलास रे? बघ तुझी पनवती लागली का नाही, एक नारळ खराब निघालं.
आता चार नारळ.
धर.
तू येऊन बसलीस म्हणून माझा एवढा धंदा झालेला सगळ्या वाह्यामध्ये गेला, पाण्यामध्ये गेला. लय पनवती आहेस बाई तू.
अगं घाईराते त्याला पाच रुपयामध्ये सात नारळ दिल्या तर कोणी लावले तुला इकायला? अगं दिकी मला वीस रुपयाचे दोन नारळ.
घायराती कुणाला म्हणलीस का? मला सगळं तुझ्या नाटक काय लागले तर वीस रुपयात दोन नारळ द्याय नाही म्हणून मला घायराती म्हणायला लागलीस. नाही देत मी.
ए माव, मी पाच रुपयामध्ये एवढे सारे नारळ घेतले, आता ती दोन नारळ दे की वरचे.
बरं बरं, दोन काय नाही, पण एवढी खरेदी केलीस माझी म्हणून तुला मी ही एक नारळ देते बघ. धर न्या जा, बघ लय पाण्याचा हाया.
रुपया बी नावडच खरेदी केली तुझी.
अरे उठ उठ, मी देते तुला नारळ, धर.
टाकी तर.
किती मोठे घेतलेत बाई पाच रुपयात नारळ. अगे बघ किती मोठ्या मानाचं लेकरू आहे, पाच रुपयामध्ये एवढे नारळ घेतलेत आणि तुझ्या तर पंधरा रुपयामध्ये दोन नारळ घेणं नाही झालं. उठितली.
खरंच ही डोक्यावर पडलेली गुढी माव आहे. खरंच हिला काय अकलीचा भाग नाही.
नारळ घ्या नारळ, दहा रुपयाला एक, पंधरा रुपयामध्ये दोन नारळ घ्या नारळ. लय पाण्याचं हाय, चला चला लवकर संपत आलेत. नारळ घ्या नारळ, लय पाण्याचे नारळ आहेत माझे. त्या विनायकून पैसे घ्यायचे राहिले की. ए विनायक थांब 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 थांब. ए विनायक, ए विनायक, अरे अरे पैसे द्यायचे राहिले की. ए, ए, कुठं पाहायला लागल्यात माझे पैसे दे की पाच रुपये नारळाचे.
होय तुझे पैसे थांब. अगं अगं मा तुझं नशीब लय बेकार आहे बघ. आता माझ्याकडे काय पैसे नाही, उद्या देतो तुझे पैसे मी, उद्या आहे उद्या.
ए भंडाळ्याल्या, उद्या ये उद्या म्हणा, गपचे पैसे टाक. नारळ घेतल्या तर निघालाच काय उद्या ये उद्या काय नाही तसलं, मी उधारी बिदारी काय देत नाही. गपचे पाच रुपये दे.
खरंच मावा माझ्याकडे पैसे नाहीत ग. माझ्याकडे पैसे असते तर तुला असं रक्तायला आणलं असतं का मी?
ती तसलं काय मला सांगू नको, गपचीप माझे पैसे दे, नाही तर माझे माझे नारळ तरी वापस दे बाबा.
बघ माव, एक नारळ मम्मीला दिलं, एक नारळ पप्पाला दिलं, एक नारळ दीदीला दिलं, एक नारळ आजीला दिलं आणि एक नारळ आजोबाला दिलं, आणि आता ही दोनच राहिलेत माझ्याजवळ नारळ.
अय विनायक, मला काय बी तसलं सांगू नको, माझे माझे नारळ दे, नका मला तुझ्या पैसे बी. आणि इकडे माझे नारळ
धर माव तुझे नारळ, आता तुझ्या पुढं मला झुकावंच लागल.
दी बाबा. आला मोठा शियाना उधारीवर नारळ मागायला, हो तिकडं भाड्या.
हे आता. अगं ए, साक्षी साक्षी, अगं अगं ही नारळ घेऊन कुठं पळाली?
अरे पळायले नाही ती गुढी माव बघन म्हणून लपवायले.
हा लपवाली म्हणूनच वाचली तू, पळून घेऊन गेली असती ना तुझे नुसते काना हाणले असते.
नव्हते रे जात पळून.
हा, गुडी मला कसं गंडिवलं.
हा बरं झालं गंडावलं, मला वीस रुपयामध्ये दोन नारळ देत नव्हती.
तिला म्हणा आता बस बोंबलत, तिचे पाच नारळ बी आणले, तिला पाच रुपये बी नाही दिले. <laughs>